Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले उद्या रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी पनवेल दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात दुपारी दोन वाजता विश्रामगृह पनवेल येथे पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. तर दुपारी तीन वाजता रायगड जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक शगुन हॉल शबरी हॉटेलच्या मागे नवीन पनवेल येथे होणार आहे. सायंकाळी प्रशिक एज्युकेशनच्या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल शहर जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, प्रमुख प्रभारी मोनीश गायकवाड, कार्याध्यक्ष मोहन गायकवाड उपस्थित राहणार आहेत. तरी आरपीआयच्या रायगड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना उपस्थित राहण्याचे आवाहन दिनेश जाधव यांनी केले आहे.
जय भीम. सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच समा तमाम रायगड जिल्ह्यातील भीम अ, सैनिकांना नम्रतेने विनंती करण्यात येते की उद्या दिनांक बारा रोजी दुपारी ठीक तीन वाजता अ, माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांचे पनवेल नगरीमध्ये आपल्या अ, आगमन होणार आहे. तरी त्यांच्या स्वागतासाठी सर्व बौद्ध बांधवांनी व तमाम रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी दुपारी ठीक दोन वाजता साहेबांची पत्रकार परिषद अ, रेस्ट हाऊसला आहे, तरी त्या ठिकाणी यावं. त्यानंतर अ, नवीन पनवेलला सेक्टर एक या ठिकाणी अ, शगुन हॉल आहे, त्या शगुन हॉलमध्ये रायगड जिल्ह्यातील सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे अ, त्या तालुक्यातील जेवढे अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, यांची देखील अ, बैठक आयोजित केलेली आहे. तर कुणाला काही प्रश्न मांडायचे असतील तर ठीक तीन वाजता शबरी हॉटेलच्या मागे शगुन हॉल येथे यावं, ही नम्रतेची बौद्ध विनंती आहे.